नागपूर विभागातील परिक्षेत्रीय आयुक्त व जिल्हाधिकारी गोंदिया यांच्या आदेशानुसार पदवीधर विधान परिषद मतदारसंघासाठी नवीन मतदार याद्या तयार करण्याचे काम सुरू झाले आहे. या अनुषंगाने आमगाव तालुक्यातील सर्व पात्र पदवीधर नागरिकांना अर्ज सादर करून आपले नाव मतदार यादीत नोंदविण्याचे आवाहन आमगावचे तहसीलदार मोनिका कांबळे यांनी केले आहे.
आमगाव तालुक्यातील सर्व नागरिकांना सूचित करण्यात येत आहे की नागपूर विभागातील पदवीधर मतदारसंघासाठीचे निवडणुका 1 नोव्हेंबर 2025च्या अर्हता दिनांकावर आधारित असल्याने तशा याद्या तयार करण्याचा कार्यक्रम या पत्रा म्हणजे जाहीर झालेला आहे. यापूर्वी 2020साठी मतदार यादीमध्ये नाव असलेल्या पदवीधरांना पुन्हा नव्याने नाव नोंदणी करणे आवश्यक आहे. मतदार नोंदणी नियम 1966च्या नियम 31(3) नुसार पदवीधर मतदारसंघासाठी नव्याने मतदार नोंदणी यासोबत जोडण्यात आलेल्या म्हणजे नमुना 18 नंबरचे फॉर्म ते तहसील कार्यालय तसेच पंचायत समिती कार्यालयात इथे उपलब्ध आहेत. त्या फॉर्ममधून नावनोंदणी फॉर्मप्रमाणे नाव नोंदणी करणे आवश्यक आहे. त्यासाठी अर्हता खालीलप्रमाणे आहे. जी पदवीधर व्यक्ती भारताचा नागरिक असावी आणि त्या मतदारसंघातील सर्वसाधारण रहिवासी असावी. त्या व्यक्तीचा पदवी अर्हता दिनांक म्हणजे 1 नोव्हेंबर 2025च्या 3 वर्षापूर्वीची पदवी ती असावी, म्हणजे तो व्यक्ती 1 नोव्हेंबर 2022 पूर्वी पदवीधर झालेला असावा. तसेच त्या व्यक्तीचा निकाल जो आहे परीक्षेचा, पदवी परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आलेला असेल, तो कालावधी 3 वर्षाच्या आधीचाच असावा. तसेच कार्यक्रमाचे टप्पे खालीलप्रमाणे आहेत. मतदार नोंदणी अधिनियम 1960चे कलम 31(3) अन्वये जाहीर सूचना प्रसिद्ध करण्याचा दिनांक 30 सप्टेंबर 2025 आहे. त्याप्रमाणे तहसील कार्यालय पंचायत समितीमार्फत जाहीर सूचना प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. मतदार नोंदणी अधिनियम 1960च्या कलम 31(4) अन्वये वर्तमानपत्रामध्ये नोटीसची प्रथम प्रसिद्धी त्याचा दिनांक 15 ऑक्टोबर 2025 असा आहे. मतदार नोंदणी अधिनियम 1960चे कलम 31(4) अन्वये वर्तमानपत्रातील नोटिसीची द्वितीय पुनर्प्रसिद्धी त्याचा दिनांक 25 ऑक्टोबर 2025 असा आहे. प्रकरणाची नमुना 18 दावे व हरकती स्वीकारण्याचा अंतिम दिनांकची तारीख 6 नोव्हेंबर 2025 आहे. तसेच मतदार यादीची हस्तलिखित तयार करणे व प्रारूप मतदार यादीची छपाई ती 20 नोव्हेंबर 2025ला करण्यात येणार आहे. त्यानंतर प्रारूप मतदार यादींची प्रसिद्धी दिनांक 25 नोव्हेंबर 2025ला करण्यात येईल. त्याबाबत दावे व हरकती स्वीकारण्याचा कालावधी हा 25 नोव्हेंबर ते 17 डिसेंबर 25 या कालावधीत असेल. तसेच व दावे व हरकती निकाली काढण्याचा दिनांक व त्यानंतर पुरवणी यादी तयार करण्याचा कार्यक्रम हा दिनांक 25 डिसेंबर 2025ला असेल. त्याच्यानंतर 30 डिसेंबर 2025ला मतदार यादीची अंतिम प्रसिद्धी करण्यात येईल. तर याद्वारे मी तहसीलदार आमगाव म्हणून सर्वांना नागरिकांना सांगू इच्छिते की याद्वारे सर्वांनी जास्तीत जास्त पदवीधर नागरिकांनी आमगाव तहसील कार्यालय तसेच पंचायत समिती कार्यालय येथे जाऊन फॉर्म नंबर 18 प्राप्त करून घेऊन आपली मतदार नोंदणी करण्यात यावी. यामध्ये एक सूचना अशी आहे की शासकीय, निम्न शासकीय तसे खाजगी संस्था ज्या शाळा आहेत तर ते जे शिक्षक असतील त्या शिक्षकांनी पंचायत समितीमध्ये जाऊन नावनोंदणी करावी. तसे इतर सार्वजनिक कार्यालय व सर्वसामान्य नागरिक यांनी तहसील कार्यालयाच्या निवडणूक शाखा येथे येऊन नावनोंदणी करावी.
आमगाव तहसीलदार मोनिका कांबळे यांनी आवाहन केले की मतदार यादीत नाव असणे हा प्रत्येक नागरिकांचा मूलभूत लोकशाही हक्क आहे. त्यामुळे सर्व पात्र युवक, युवती तसेच पदवीधर नागरिकांनी दिलेल्या कालावधीत अर्ज सादर करून आपले नाव मतदार यादीत नोंदवून घ्यावे. अंतिम मुदत चुकवल्यास नागरिकांचा लोकशाही हक्क बाधित होऊ शकतो. त्यामुळे कोणतीही विलंब न करता अर्ज दाखल करावेत. या प्रक्रियेत सर्व पात्र पदवीधर नागरिकांनी सक्रिय सहभाग घेणे आवश्यक आहे. मतदार यादीत नाव नोंदणी झाल्याने नागरिकांना केवळ मतदानाचा अधिकारच मिळत नाही, तर लोकशाही प्रक्रियेत सहभाग वाढवून जबाबदार नागरिक म्हणून आपली भूमिका बजावता येते. गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.